विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं career Classses या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत police भरतीसाठी काही भूगोलचे प्रश्न उत्तरं. तर चला पाहूयात. प्रश्न पहिला, कृष्णा आणि कोयना यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कराड या ठिकाणी होतो, सातारा जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न दुसरा, गोदावरी नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी खालीलपैकी किती किलोमीटर आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 668 किलोमीटर गोदावरी नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न तिसरा, वेळवंडी नदीवरचे भाटघर धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पुणे जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न चौथा, जायकवाडी धरणाच्या जलाशयास खालीलपैकी काय म्हटले जाते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, नाथसागर. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न पाचवा, तोरणमाळचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नंदुरबार. नेक्स्ट क्वेश्चन, खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, नागपूर जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, भारताची पहिली कोणती अणुभट्टी 1956 पासून कार्यरत झालेली आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, अप्सरा. नेक्स्ट क्वेश्चन, वनकुसवडे हा महाराष्ट्रातील पवन ऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सातारा जिल्हा. नेक्स्ट क्वेश्चन, तापी पाटबंधारे विकास महामंडळाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, जळगाव. जळगाव या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जास्त पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणती मृदा ही प्रामुख्याने आढळते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, जांभी मृदा. नेक्स्ट क्वेश्चन, श्री विघ्नेश्वर हे अष्टविनायकाचे गणपतीचे मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, ओझर, पुणे या जिल्ह्यात ओझर या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 12वा, पन्हाळ हे महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, कोल्हापूर जिल्हा. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 13वा, वज्रेश्वरी, गणेशपुरी, अकलोली ही गरम पाण्याची झरे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, ठाणे जिल्हा. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 14वा, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, नांदेड. नांदेड या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 15वा, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला याची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 1968 या साली झाली. नेक्स्ट क्वेश्चन, घारापुरी लेण्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, Raigad. Next question, Prince of Wales museum खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मुंबई. नेक्स्ट क्वेश्चन, मोसंबी या फळासाठी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मोसंबी या फळासाठी खालीलपैकी कोणते ठिकाण प्रसिद्ध ठिकाण आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, श्रीरामपूर हे मोसंबीसाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 19वा, नांदूर माधमेश्वर महाराष्ट्रातील अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर उत्तर आहे नाशिक जिल्ह्यामध्ये आणि ते पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असलेले अभयारण्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, संत तुकडोजी महाराज यांची समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मोझरी, अमरावती जिल्ह्यामध्ये मोझरी या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 21वा, भारतामध्ये एकूण रेल्वे विभागापैकी महाराष्ट्रामध्ये किती विभाग आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 2 रेल्वे विभाग महाराष्ट्रामध्ये आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पुणे जिल्ह्यामध्ये राजगुरुनगर या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, नागपूर या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 24वा, पवनार आश्रम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वर्धा. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राचे पहिले पुस्तकाचे गाव म्हणून 1 मे 2017पासून कोणते निर्माण करण्यात आले आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, भिल्लार. भिल्लार या गावाला महाराष्ट्राचे पहिले पुस्तकाचे गाव असे म्हटले जाते. त्या गावाला 1 मे 2017पासून निर्मिती झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, गडचिरोली.
नेक्स्ट क्वेश्चन, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, उत्तराखंड. नेक्स्ट क्वेश्चन, चिल्का हे महाराष्ट्रातील प्रमुख सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ओरिसा. नेक्स्ट क्वेश्चन, खजुराहो लेणी भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मध्य प्रदेश. नेक्स्ट क्वेश्चन, भरतनाट्यम शास्त्रीय नृत्य खालीलपैकी कोणत्या राशीशी संबंधित आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, तामिळनाडू. नेक्स्ट क्वेश्चन, महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव खालीलपैकी काय आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, राजघाट. पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, तामिळनाडू. नेक्स्ट क्वेश्चन, विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, राजस्थान. नेक्स्ट, गरबा व दांडिया हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, गुजरात. नेक्स्ट क्वेश्चन, अरबी समुद्राची राणी असे खालीलपैकी कोणत्या ठिकाणास म्हटले जाते? तर उत्तर आहे झारखंडमधील मसुरी या ठिकाणास अरबी समुद्राची राणी असे म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, हैदराबाद या ठिकाणी राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 37वा, बंगालचे दुःखाश्रू असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हटले जाते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, दामोदर नदी. नेक्स्ट क्वेश्चन, हल्दिया हे भारतामधील प्रमुख बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पश्चिम बंगाल. नेक्स्ट क्वेश्चन, वेमनाड हे भारतामधील खाऱ्या पाण्याचे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, केरळ. नेक्स्ट क्वेश्चन, सातपुडा पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, धूपगड. नेक्स्ट क्वेश्चन, उत्तर पूर्व रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, गोरखपूर. नेक्स्ट क्वेश्चन, देशातील पहिली तागगिरणी रिश्रा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सुरू झाली? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पश्चिम बंगाल. नेक्स्ट क्वेश्चन, नौदलमधील खालीलपैकी कोणते पद हे सर्वात मोठे पद आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ॲडमिरल.
नेक्स्ट क्वेश्चन, कावरती ही कोणत्या संघराज्य प्रदेशाची राजधानी आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, लक्षद्वीप. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते ठिकाण हे भारताचे मध्यवर्ती ठिकाण आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, नागपूर. नेक्स्ट क्वेश्चन, मधुबनी लोकचित्रकला प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, बिहार. नेक्स्ट क्वेश्चन, वाराणसी हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सुंदरबन हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. प्रश्न 49वा, मिनी ही कोणत्या राज्याची प्रमुख भाषा आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अरुणाचल प्रदेश या राज्याची प्रमुख भाषा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतामधील लू हे वारे खालीलपैकी कोणत्या ऋतूमध्ये वाहतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, उन्हाळा. नेक्स्ट क्वेश्चन, भारतामधील प्रसिद्ध रॉक गार्डन खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, चंदीगड. नेक्स्ट क्वेश्चन, बॅरन ज्वालामुखी ही खालीलपैकी कोठे आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अंदमान निकोबार या ठिकाणी आहे. प्रश्न 53वा, भारताचे बिस्मार्क असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर उत्तर आहे वल्लभभाई पटेल यांस म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 54वा, सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 1985 साली झाली. नेक्स्ट क्वेश्चन, प्रवासी भारतीय दिवस म्हणून कोणता दिवस साजरा करतात? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 9 जानेवारी. नेक्स्ट क्वेश्चन, मोडक सागर धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, वैतरणा नदी. नेक्स्ट क्वेश्चन, ग्लोबल वॉर्मिंगला जबाबदार असणारा खालीलपैकी कोणता वायू आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कार्बन डायऑक्साईड. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिला अणुविद्युत प्रकल्प तारापूर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, Palghar. Next question, Mount Abu हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, राजस्थान. नेक्स्ट क्वेश्चन, भारतामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असलेले आदिवासी जमात खालीलपैकी कोणती आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, संथाल.
नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 61वा, शिवसमुद्र धबधबा खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, नर्मदा नदीवर. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 62वा, चंदनाचे सर्वाधिक उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यात होते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कर्नाटक या राज्यामध्ये होते. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न 63वा, झेलम नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या सरोवरातून झाला? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, दाल. दाल या सरोवरातून झेलम नदीचा उगम झाला.